मुलांनो, तुम्हाला एक मजेदार गोष्ट दाखवते, पाहायची आहे ना?
हो हो हो, प्लीज.
पहा पहा, एक होता राजा. तो फार दृढनिश्चयी होता, प्रजेची काळजी घेणारा होता. पण राजानंतर सगळी सूत्र आली राजकुमाराकडे. राजकुमार झाला राजा, पण मेंगळटपणामुळे वाजला त्याचा बाजा. हिंदू हृदय सम्राट अशा राजाच्या राजपुत्राला देवाचीही आरती करवेना. त्याच्या राजपुत्राने राजाला समजवण्याचा प्रयत्न केला.
अहो बाबा, लोकांसमोर तरी आरतीचं तबक घ्या.
पण राजाला काही उमजेना. मग हाती सूत्र घेतली राणीने, पण प्रजेला मात्र राजाच्याच हाती तबक हवं होतं. राणीने नाईलाजाने पुन्हा राजाकडे बघितलं. शेवटी राजकुमाराने तबक हातात घेतलं आणि राजाच्या हाती कसं बस सोपवलं. पण देवाची आरती करणारं तबक पेलायला मनगटात बळ हवं ना. शेवटी आरती करायलाही राजाला आधार घ्यावा लागला. दिखाव्यासाठी का होईना राजाने आरती केली आणि प्रजेवर उपकार केले. बरं का मुलांनो, यातून आपण काय धडा घ्यायचा? राजाच्याच मुलाला राजा करणं योग्य नाही. मनगटात बळ आणि नेतृत्वात धमक असेल असाच नेता निवडायला हवा.